नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या मालिकांची या आठवड्याची TRP list नुकताच समोर आली आहे. तर चला पाहूया या आठवड्यामध्ये कोणत्या मालिकेने TRP मध्ये बाजी मारली आहे आणि कोणत्या मालिकेला धक्का बसला आहे. तर झी मराठीची सर्वात कमी TRP असलेली मालिका म्हणजेच नंबर 9 वरती आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, 0.6चा TRP आहे या मालिकेला. तर नंबर 8 वरती आहे नवरी मिळे हिटलरला, 1.5चा TRP. Number 7 वरती आहे लाखात एक आमचा दादा, 1.6चा TRP. Number 6 वरती आहे सावळ्याची जणू सावली, 1.8चा TRP. Number 5 वरती आहे चल भावा सिटीत हा रियालिटी शो, 2 पॉईंटचा TRP. तर नंबर 4 वरती आहे तुला जपणार आहे, 2.1चा TRP. Number 3 वरती आहे लक्ष्मी निवास, 3.2चा TRP. तर नंबर 2 वरती आता आलेली आहे पारू, 3.3चा TRP. Paru मालिका मागील आठवड्यात 1 नंबरवर होती, मात्र आता या मालिकेचा TRP कमी झालेला दिसत आहे. तर नंबर 1 वरती आता राज्य करते ती म्हणजे शिवा, 3.6चा TRP. त्यामुळे लक्ष्मी निवास, पारू आणि शिवा या आहेत झी मराठीच्या टॉप 3 मालिका. बाकी सर्व मालिकांचा TRP प्रचंड खालावलेला आहे. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.